महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. लिंगपुराण सांगते की व्यक्तीने सकाळी स्नान केल्यानंतर रुद्राक्षाचे दर्शन केले पाहिजे. रुद्राक्षाचे दर्शन केल्याने असे वाटते की भगवान शिवाचे 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन झाले आहेत. अशी महिमा लिंगपुराणामध्ये आहेत. आपल्या मंदिरामध्ये रुद्राक्षाची माळा किंवा रुद्राक्ष ठेवावा. सकाळी तुम्ही पूजासाठी बसला तर तुमचे दर्शन तर होईलच, रुद्राक्षाचे नित्य दर्शन करावे. रुद्राक्षाला स्त्री, पुरुष, मुलं, वयोवृद्ध व्यक्ती सगळे धारण करू शकता. भगवान शिवानी आपला प्रसाद रुद्राक्षाच्या रूपात पाठवला आहे. नंबर 2, भगवान शिवाच्या स्नानाच्या नंतर रुद्राक्षाची माळा धारण करतात, त्यामुळे लक्ष्मी कधी दूर जात नाही. एकमुखी रुद्राक्ष कधी मिळत नाही. आपण डोळे बंद करून त्याचे आवाहन स्मरण करू शकता, त्यामुळे अलक्ष्मी येत नाही. अलक्ष्मी याला म्हणतात की जे पैसे कोणाची हत्या करेल, व्यसन असा पैशामध्ये 48 दोष असतात. धन येते तर लोकांना दुराचारता घेते, दुराचारी बनून जातात. दुसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांच्या चक्करमध्ये फसतात, व्यसनी होतात. पैसा आल्यानंतर स्थिती अशी बनते की त्यामुळे एकमुखी रुद्राक्षाचे स्मरण केल्याने लक्ष्मी कुलक्ष्मी बनत नाही, म्हणजेच ते धन अपराध करत नाही. एकमुखी रुद्राक्षाची एवढी महिमा आहे. नंबर 3, दोनमुखी रुद्राक्षाचे काय महिमा आहेत? या रुद्राक्षाची खूप मोठा महिमा आहे. संपूर्ण कामनांची पूर्ती करतात. आपण कधी पाहिलेले असेल, रस्त्याने जाताना आपल्या गाडीसमोर अचानक एखादा पक्षी आला आणि गाडीला धडकला तर मृत्यू होऊन जाते. कधी गाय ही येते, नीलगाय येते. नीलगाय खूप पूज्य आहेत. वनात जी गाय असते तिला नीलगाय म्हणतात. असे वर्णन आहेत की नीलगायच्या शिंगाला वरती आणि खाली चांदी लावून त्याची जर शृंगी तयार केली आणि त्याने अभिषेक केला तर त्या अभिषेकाचे फळ तत्काळ 100 पटीने असते. नीलगायीचे एवढी महिमा आहेत. भगवान शंकराला नीलगाय अत्यंत प्रिय आहेत. वर्णन आहेत की चुकून एखाद्या जीवाची हत्या झाली तर त्यासाठी दोन मुखी रुद्राक्ष धारण केल्याने खूप मोठे प्रायश्चित्ताचे काम करते. नंबर 4, तीनमुखी रुद्राक्षाची काय महिमा आहेत? तीनमुखी रुद्राक्षाची खूप मोठी महिमा आहेत. जर तीनमुखी रुद्राक्ष विद्यार्थ्याला घातले तर अभ्यासामध्ये विद्यार्थी आळस करणार नाहीत. गलत मित्रांचा त्याच्यावर कोणताही असर होणार नाही.
तीनमुखी रुद्राक्ष असा आहे, व्यक्तीवर गलत व्यक्तीचा असर पडत नाही. तीनमुखी रुद्राक्ष विद्यार्थ्यांना धारण केला तर विद्या त्या मुलाच्या आतमध्ये बसेल आणि पुस्तकी ज्ञानासोबत व्यावहारिक ज्ञानही प्राप्त होईल. तीनमुखी रुद्राक्षाची एवढी मोठी महिमा आहे. मुलांच्या कंठामध्ये तीनमुखी रुद्राक्ष धारण करावे, यशस्वी बनतील, प्रभावी बनतील, संपूर्ण विद्या त्यांच्यापाशी येते. मुलं आणि मुली दोघेही तीनमुखी रुद्राक्ष घालू शकता. साक्षात मा सरस्वती वास करते. नंबर 5, चारमुखी रुद्राक्षाची काय महिमा आहे? चारमुखी रुद्राक्ष जर नरहत्यासारखा अपराध झाला असेल तर चारमुखी रुद्राक्षाने त्याचे प्रायश्चित्त होते आणि दर्शन मात्र केल्याने चारी पुरुषार्थ मिळते. चारमुखी रुद्राक्षाचे खूप मोठा प्रभाव आहे की भजनामध्ये, पूजापाठमध्ये झोप येत नाही, धर्मामध्ये मन लागेल, काम करण्यासाठी मन लागेल, रात्री झोपण्यासाठी वाट पाहावी लागणार नाही, झोप आपोआप येईल. चारमुखी रुद्राक्षाची जर पूर्ण माळ बनवून घातली तर ती उतरवून ठेवावी लागेल, त्यामुळे एक एक रुद्राक्ष धारण करावे. चारमुखी रुद्राक्षाच्या दर्शन मात्र केल्याने चारी पुरुषार्थ मिळते. घरातील लोकांसोबत पटण्यासाठी कधी कधी घरातील लोक बाहेरच्या लोकांच्या सोबत चांगले राहतात आणि घरातील लोकांसोबत दुश्मनासारखे उभे राहतात. हा रुद्राक्ष असा आहे, चार साधन देतात, त्याला पुरुषार्थ रूपात बोलले जाते. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हा चारमुखी रुद्राक्षाचा आपले आपणच प्रभाव आहेत. नंबर 6, पाचमुखी रुद्राक्षाचे नाव महाकाल आहेत. पंचमुखी रुद्राक्षाचा प्रभाव खूप जास्त आहे. स्वयं महादेव आहेत, महाकाल आहेत. मरत्यावेळी कष्ट होत नाही, प्राण जाण्यासाठी हा पाचमुखी रुद्राक्षाचा प्रभाव आहे. जेव्हा व्यक्ती मृत्यूला प्राप्त होतो तर इतकी वेदना होते की 20 करोड विंचू एकाच वेळेस डंक मारता, इतकी जन्म घेण्यावेळेस इतके कष्ट होते की 10 लाख विंचू डंक मारता, इतके जीवाला जन्म घेण्यासाठी 9 महिने लागतात तर जीवाला मारण्यासाठी 6 महिने लागतात. कमीत कमी 6 महिने तर त्यांच्यासाठी आहेत जे पुण्य करणारे लोक असतात. अपराधी पापी असेल तर 10-10 वर्ष काटेवर पडलेली असतात. जेवढेही सत्कर्म केले जाते, पाचमुखी रुद्राक्ष आहे तो मृत्यूला बिघडू देत नाही. अंतवेळी प्राण सोडण्यासाठी कष्ट होत नाही. सर्व प्रकारे पाचमुखी रुद्राक्ष जीवाला मुक्ती प्रदान करतात. एक हा प्रभाव आहेत आणि आपल्या कामाची पूर्ती करतो. पाचमुखी रुद्राक्ष धारण करणारा कुकर्मी असेल तर रुद्राक्ष शाप देतो, कोणत्याही कामात ठेवत नाही, त्याचे 100 जन्म बिघडू देतो. अपराध झाला असेल, चूक झाली असेल, मनात विचार करावा की आपण देवाची शपथ खातो की गलती कधीही करणार नाही, तर महादेवाचा पाचमुखी रुद्राक्ष त्या स्त्री पुरुषाला पापातून मुक्त करून देतो. हा पाचमुखी रुद्राक्षाचा एवढा मोठा प्रभाव आहे.
ज्या व्यक्तींनी जिंदगीमध्ये शराब पिली असेल, मांसभक्षण केले असेल त्याला सोडून द्यावे आणि पाचमुखी रुद्राक्ष घालावे. महादेव ब्रह्माजींनी जे लिहिलेले आहेत त्यावर शाई फेरून सर्व कागद कोरा करून देतील, इतका मोठा प्रभाव पाचमुखी रुद्राक्षाचा आहे. नंबर 7, सहामुखी रुद्राक्ष भगवान कार्तिकेय ह्या नावाने ओळखला जातो. त्याचाही खूप मोठा महिमा आहे. साक्षात कार्तिकेयचे रूप आहेत. हा रुद्राक्ष आपल्या भुजेला म्हणजेच खवाट्याला बांधला जातो. सहामुखी रुद्राक्ष हा त्या व्यक्तीसाठी जास्त फायदेशीर आहेत ज्यांच्या माथ्यावर नकारात्मकता असते, ठीक निर्णय घेऊ शकत नाहीत, त्यांचे डोके काही विचार करत असतात. त्यामुळे मनाला एकाग्र चित्त करण्यासाठी, ब्रह्मत्वाला स्थिर करण्यासाठी, भगवत गोष्टींना माथ्यावर ठेवण्यासाठी सहामुखी रुद्राक्ष वरदान आहेत. नकारात्मक विचार समाप्त करण्यासाठी आणि चांगला विचार प्राप्त करण्यासाठी सहामुखी रुद्राक्ष आपल्या दक्षिण हातात बांधला जातो. सहामुखी रुद्राक्षाची एवढी मोठी महिमा आहे. नंबर 8, सातमुखी रुद्राक्ष जो आहे त्याचे नाव आहे अनंक. या रुद्राक्षाला धारण केल्याने कंगाली खतम होऊन जाते, दारिद्र्यता समाप्त होते. घरात पैसा टिकत नसेल, व्यापार फेल जात असेल, खूप अडचण येत असेल, या मृत्यू लोकांमध्ये दारिद्र्याचा नाश करण्यासाठी महादेवाचे वरदान आहेत सातमुखी रुद्राक्ष. भगवान शंकर स्वयं आपल्या मुखाने बोललेले आहेत. सातमुखी रुद्राक्षाची पूजा करावी, आपल्या देवघरात ठेवावा आणि पूजन करावे. जोही रुद्राक्ष पूजन करतो किंवा धारण करतो दरिद्राचा नाश होतो. नंबर 9, आठमुखी रुद्राक्ष. महामृत्युंजय मंत्र जे काम करतो तेच काम आठमुखी रुद्राक्ष करतो. अष्टमुखी रुद्राक्ष पूर्ण आयु प्रदान करतो. जे लोक बाहेर राहता, बाहेर प्रवास करतात त्यांनी अष्टमुखी रुद्राक्ष धारण करावा. एक कवच सारखा अष्टमुखी रुद्राक्ष काम करतो. पूर्ण आयुष्य अष्टमुखी रुद्राक्षाने मिळते. या रुद्राक्षाने अकाल मृत्यू होत नाही. आत्महत्या करणाऱ्यांनी हा रुद्राक्ष धारण केल्याने लोक आत्महत्या करत नाही. जीवनामध्ये कितीही परेशानी आली असेल सहन करावे, पण जिंदगीमध्ये कधी आत्महत्या करू नये, कारण आत्महत्या करणाऱ्याचे उद्धार नाही आहेत, त्यांना भटकत फिरावे लागते. त्याचे हे लोक परलोक सगळे समाप्त होते. आठमुखी रुद्राक्ष स्त्री आणि पुरुषाला दोघांनाही अकाल मृत्यूपासून वाचवण्याचं काम करतो, पूर्ण आयुष्य प्रदान करतो. नंबर 10, नवमुखी रुद्राक्ष दोन नावांनी ओळखला जातो, एक भैरव आणि एक कपिल. कपिल मुनीच्या नावाने ओळखला जातो. नवमुखी रुद्राक्ष डाव्या हातात म्हणजेच डाव्या भुजाला म्हणजेच खवाट्याला धारण करावा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.